नमस्कार, D S D मराठीच्या शॉर्ट बायोग्राफी या सदरात आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर श्रीराम लागू यांच्याबद्दलची थोडक्यात माहिती. या विषयावर लवकरच आपल्या डी एस डीचे सविस्तर आणि मोठेही व्हिडिओ येणार आहेत. दर रविवारी तीन वाजता मोठी बायोग्राफी येईल. अभिनय करणारे अभिनेते अनेक आहेत, पण अभिनय जगणारे मात्र फार कमी कलाकार आहेत. त्यात अग्रक्रमानं नाव येतं डॉक्टर श्रीराम लागू यांचे. सातारा येथील डॉक्टर बाळकृष्ण चिंतामण लागू आणि आई सत्यभामा लागू या सुशिक्षित दाम्पत्याच्या पोटी सोळा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी श्रीराम लागू यांचा जन्म झाला. पुण्याचे भावे हायस्कूल, फर्ग्युसन महाविद्यालय, बीजे वैद्यकीय महाविद्यालय पुणे या शिक्षण संस्थातून त्यांनी शिक्षण घेतले. वैद्यकीय शिक्षण घेत असताना लागू यांनी नाटकात काम करण्यास सुरुवात केली होती. यानंतर त्यांनी कान, नाक, घसा यांच्या शस्त्रक्रियांचं शिक्षण घेतलं. पुण्यात पाच वर्ष काम केलं. नंतर कॅनडा आणि इंग्लंड इथे गेले आणि तिथे पुढील शिक्षण घेतले आणि पुण्यात तसेच टांझानिया इथे वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. एका बाजूला हा व्यवसाय तेजीत सुरू होता, तर दुसऱ्या बाजूला पुरोगामी नाट्यसंस्था पुणे आणि रंगायन मुंबई यांच्यामार्फत नाटकात काम करायला सुरुवात केली आणि एकोणीसशे सत्तरच्या सुमारास पूर्णवेळ अभिनेता म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली. यावेळी त्यांचे सुरुवातीचे नाटक होते वसंत कानेटकर लिखित इथे ओशाळला मृत्यू. यानंतर कुसुमाग्रज यांनी लिहिलेल्या नटसम्राट या नाटकात नटसम्राट अप्पासाहेब बेलवलकरांची भूमिका त्यांनी केली. बेलवलकर यांची भूमिका इतकी अवघड मानली जाते की ती साकारणारे अनेक कलाकार गंभीर आजारी पडले. नटसम्राटाची भूमिका साकारल्यानंतर श्रीराम लागूंनाही हृदयविकाराचा झटका आला होता, पण या भूमिकेमुळेच एक नटसम्राट चित्रपट सृष्टीला मिळाला. डॉक्टरनी नाट्यसृष्टीत पदार्पण केले आणि अनेक भूमिका गाजवल्या. यात अग्निपंखमधील रावसाहेब, आकाश पेलतानामधील दाजीसाहेब, आत्मकथामधील राजा अध्यक्ष, आंधळ्याची शाळामधील अण्णासाहेब, इथे ओशाळला मृत्यूमधील संभाजी, उद्याचा संसारमधील विश्राम, एकच प्यालामधील सुधाकर, काचेचा चंद्रमधील बाबूराव, गिधाडेमधील रमाकांत, पप्पा सांगा कुणाचेमधील पप्पा, पुण्यप्रभावमधील वृंदावन, बेबंदशाहीमधील संभाजी, लग्नाची बेडीमधील कांचन, सुंदर मी होणारमधील डॉक्टर पटवर्धन, सूर्य पाहिलेला माणूसमधील सॉक्रेटिस या भूमिकेमुळे महाराष्ट्रात त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली आणि हिंदी मराठी चित्रपटांच्या ऑफर त्यांना यायला लागल्या. अग्निपरीक्षा, आपली माणसं, एक दिन अचानक, इन्साफ का तराजू, कामचोर, काला बाजार, घरद्वार, घरोंदा, चिमणराव गुंड्याभाऊ, चेहरे पे चेहरा, ज्योती बने ज्वाला, ज्वालामुखी, दिलवाला, दुश्मन देवता, देस परदेस, देवता, दो और पाँच, ध्यास पर्व, नया दौर, पिंजरा, प्यार का तराना, फूल खिले हैं गुलशन गुलशन, भिंगरी, मुकद्दर का सिकंदर, रस्ते प्यार के, लावारिस, शालीमार, शेर शिवाजी, सरफरोश, सामना, सिंहासन, सुगंधी कट्टा, हम तेरे आशिक है, हेराफेरी अशा प्रकारच्या हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत त्यांनी काम केलं.
त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचे तर डॉक्टरांची विचारसरणी ही नास्तिकवादी होती. ते महाराष्ट्रातील अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी जोडलेले होते. त्यांचे लग्न दीपा लागू यांच्याशी झाले होते. या सुद्धा अभिनेत्री आणि वेशभूषाकार आहेत. यांना तीन मुले होती, तन्वीर, आनंद लागू, शुभांगी कानिटकर. पण तन्वीरच्या बाबतीत एक अत्यंत दुःखद घटना घडली. तन्वीर लोकलमधून प्रवास करत असताना झोपडपट्टीतील एका मुलाने त्याला दगड मारला. यामुळे तन्वीर जखमी झाला, कोमात गेला आणि मरण पावला. हा लागू परिवाराला फार मोठा धक्का होता. पण या दुःखातून डॉक्टरांनी स्वतःला सावरले आणि पुन्हा स्वतःला कला आणि समाजसेवा या कार्यात झोकून दिले. एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचाराविरोधात उपोषण केलं होतं तेव्हा श्रीराम लागू यांनीही त्यात सहभागी होऊन तीन दिवसांचं उपोषण केलं होतं. श्रीराम लागू यांचे आत्मचरित्र लमन अत्यंत प्रेरणादायी पुस्तक आहे. त्यांना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मुख्य सहाय्यक अभिनेता म्हणून घरोंदा या हिंदी चित्रपटासाठी फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. संगीत नाटक अकादमी फेलोशिप पुरस्कार, कालिदास सन्मान, मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे जीवन गौरव पुरस्कार, राजर्षी शाहू कला गौरव पुरस्कार अशा प्रकारच्या शेकडो पुरस्कारांनी डॉक्टरांना गौरवण्यात आले. तर अशा या महान अभिनेत्याचा मृत्यू सतरा डिसेंबर दोन हजार एकोणीस या दिवशी झाला. डॉक्टरांना डी एस डीच्या वतीने विनम्र अभिवादन. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.